नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मीन राशीचे जुलै महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य, खास करून 1 ते 15 जुलै दरम्यान कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस मीन राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मीन राशीच्या संवेदनशील, अंतर्मुख आणि अध्यात्माशी नैसर्गिक नातं असलेल्या व्यक्तींनो, तुम्ही या जगात फक्त शरीराने नाही तर आत्म्याने जगता. इतरांच्या वेदना जाणणं, मनातल्या खोल विचारांना समजून घेणं आणि विश्वाशी एक नाजूक पण प्रबळ नातं टिकवणं हे तुमचं विशेष सामर्थ्य आहे. पण या नाजूकतेमुळे अनेकदा तुम्हाला स्वतःला मागे टाकावं लागतं, इतरांसाठी जास्त देत जावं लागतं. मागच्या काही आठवड्यात अनेक मीन राशीच्या लोकांनी आत्ममूल्य, एकाकीपणा आणि दिशाहीनतेचा अनुभव घेतला असेल. पण आता 1 ते 15 जुलै या काळात गुरु आणि चंद्रग्रहाची शक्ती तुमच्यावर विशेष कृपादृष्टी टाकणार आहे. हे दिवस एक प्रकारच्या आध्यात्मिक जागृतीचे, भावनिक उपचारांचे आणि नव्या सुरुवातीचे आहे. तुम्ही आतापर्यंत जे गमावलं ते समजून घेतलं आणि जे सहन केलं त्यातून आता एक नवा तुम्ही जन्म घेणार आहात. या काळात काही मीन राशीच्या लोकांना नवे दार उघडताना दिसतील. करिअरमध्ये संधी, आधी नाकारलेले प्रोजेक्ट परत येणं किंवा आत्मविश्वासाने एखादी कला सेवा सुरू करणं. कदाचित कुणीतरी तुमचा आवाज ऐकेल जे आधी दुर्लक्षित करत होते. तुम्ही ज्या क्षेत्रात प्रेम, समर्पण आणि सृजनशीलता दाखवाल तिथे नक्की यश मिळेल. भावनिक स्तरावर ही वेळ अत्यंत शक्तिशाली आहे. तुमच्या मनात दडलेलं काही जुने भाव, जी नाती तुमच्या आतून दुखावत होती, ती आता तुमच्या जीवनातून शांतीने निघून जाऊ शकतात आणि काही नवीन नात्याची सुंदर सुरुवात होऊ शकते. विशेषतः एखादी व्यक्ती जी आध्यात्मिक, समजूतदार आणि मनापासून तुमचा साथ देईल अशी साथ या काळात तुम्हाला मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने मन आणि शरीर याचा समतोल अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमचं मन नेहमी विचारात असतं आणि ते शरीरावर परिणाम करतं. त्यामुळे ध्यान, जलप्राशन, शांत संगीत आणि नीट झोप हे या काळात आवश्यक आहे. दररोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम गुरुवै नमः या मंत्राचा जप तुम्ही कराल तर मनाला स्थैर्य आणि विश्वास तुम्हाला मिळेल. आर्थिकदृष्ट्या ही वेळ संयम आणि योग्य नियोजनाची आहे. कुठलीही मोठी गुंतवणूक घाईने करू नका, पण एखादी सर्जनशील कल्पना किंवा आध्यात्मिक कलात्मक सेवा तुमच्यासाठी उत्पन्नाचं साधन बनू शकते. तुमचं नवीन धोरण म्हणजे तुमचं धन आहे, त्यावर विश्वास ठेवा. आध्यात्मिक पातळीवर ही वेळ तुमच्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे. एखादं स्वप्न, संकेत, गूढ अनुभव यामुळे तुम्हाला ब्रह्मांडाशी एकात्मता जाणवेल. तुम्ही मीन राशीचे लोक जेव्हा ध्यान करतात तेव्हा त्यांना केवळ समाधानच नाही तर दिशाही मिळते. एखाद्या नदीच्या तीरावर, मंदिरात किंवा एकांत स्थळी बसून दररोज आत्मनिरीक्षण करा, तुम्हाला उत्तर मिळतील. मीन राशीचा एक मूलमंत्र आहे, मी प्रवाहात वाहतो पण माझं अस्तित्व खोल आहे. आता तो खोलपणा तुमच्या जीवनात नवं तेज, नवं समाधान आणि नवं अध्याय उघडेल. हे होतं मीन राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.